प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
जमिनीच्या वादातून आपल्या सावत्र भावाच्या खुनाची सुपारी देणाऱ्या प्रमोद कचरू सोनवणेसह पर जिल्ह्यातील आठ सराईत गुन्हेगारांना येवला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या टोळीकडून गावठी स्टील कट्टा, जिवंत काडतुसे, लोखंडी कोयते, लाकडी दांडे आणि इतर शस्त्र जप्त करण्यात आले आहेत. त्यांच्या विरोधात येवला तालुका पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील सोमठाणदेश येथील शेतकरी गौरव दत्तू सोनवणे यांचे प्रमोद सोनवणे यांच्याशी वडिलोपार्जित जमिनीवरून वाद आहेत. यातील प्रमुख आरोपी प्रमोद सोनवणे याने गौरव सोनवणे यास ठार मारण्याच्या उद्देशाने नगर जिल्ह्यातील सहा ते सात सराईत गुन्हेगारांना सुपारी दिली होती. यातून गौरव सोनवणे यांच्या कुटुंबावर हल्ला झाला. हल्ल्यानंतर पळून जाण्याच्या बेतात असताना येवल्यातील आसरा लॉन्ससमोर पोलिसांनी पाठलाग करत सिनेस्टाईलने राजेंद्र सुधाकर जगताप राहणार करंजगाव तालुका नेवासा, विलास बबन आयनर राहणार अमळनेर तालुका नेवासा, प्रमोद कचरू सोनवणे राहणार वाटापूर तालुका नेवासा, हरिहर भगीरथ औटे राहणार वाटापूर तालुका नेवासा, अक्षय अशोक राजळे वळणपिंपरी तालुका राहुरी, शरद निवृत्ती चोपडे राहणार वाटापूर तालुका नेवासा, साहिल मेहताब शेख वाटापूर तालुका नेवासा, प्रदीप माणिक वायकर राहणार तामसवाडी तालुका नेवासा जिल्हा नगर सर्वांना ताब्यात घेतले. आरोपींपैकी अनेकांवर सोनई, नेवासा, संगमनेर आदी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई विभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, सचिन वैरागर, पंकज शिंदे, राजू डबे आदींनी केली आहे. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शाह, येवला.